जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही आम्हाला कीर्तनाचं महात्म्य, साधनाचं महात्म्य अतिशय व्यवस्थित पटवून सांगितलेलं आहे. परंतु हे साधन करीत असताना आम्हाला आमचं काही काम, धंदा, व्यवसाय, काही इतर नित्य नैमित्तिक कार्य आमची बाजूला ठेवावी लागतील का? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात तुम्हाला याच्यापैकी काहीच करावं लागणार नाही. बरं काय आम्हाला गुरु वगैरे करायला लागेल का? कसल्याच भानगडीत तुम्ही पडू नका. गुरु करायच्या तर अजिबातच भानगडीत पडू नका. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हो, सांप्रतच्या काळामध्ये आपले गुरु ज्ञानोबाराय आणि तुकोबाराय महाराज, लक्षात ठेवा. सांप्रतच्या काळामध्ये आपले गुरु फक्त ज्ञानोबाराय आणि फक्त तुकोबाराय. हे सगळं सोडून लोक नाही त्याच्या पाया पडतात आणि नको त्याच्या नादी लागतात महाराज. ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू उतरील पाय पारो. ज्ञानदेव किंवा भवनदीचा माझे ज्ञानोबरायांसारखे श्रेष्ठ गुरु नाहीत महाराज. ज्ञानदेव ज्ञानागरू ज्ञानदेव भवसिंधू तारू. माझ्या ज्ञानोबरायांसारखे गुरु एवढे जवळ असताना आणि त्यांच्याही पेक्षा जगद्गुरु तुकोबाराय आमच्या गाथेच्या रूपाने समोर असताना दुसरे गुरु करायची गरज काय आपल्याला? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात गुरुच्या नादी लागू नका. नाथ महाराज सांगतात अरे त्या गुरुलाच काय मिळालं नाही तर तुला काय मिळणार? पंथ ते चुकले आपल्या मतीचे तया मागे त्याचे तेची हाल. एखादा वाट चुकलेल्या माणसाच्या मागे 50-50 लोक चालत जावे, त्यांचे काय हाल होतील हो? अहो पुढच्यालाच रस्ता सापडलेला नाही, मागचे देखील रस्ता चुकणारच. म्हणून तुम्ही गुरुच्या नादी लागू नका. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात नव्हे गुरुदास्य संसारिया वैराग्य तरी भेणे कापे विषया तैसे नाम नव्हे पंढरी राया जया सायास न लगती म्हणून गोड सर्व भावे. नव्हे गुरुदास्य संसारिया, गुरुच्या नादी लागू नका आणि त्याची सेवाही करू नका. तुम्हाला जर करायची असेल सेवा तर तुम्ही ज्ञानेश्वरीची सेवा करा, गाथेची सेवा करा, ज्ञानेश्वरीचं अध्ययन करा, चिंतन करा, गाथेचा अभ्यास करा, गाथेचं चिंतन, निश्चित आपल्याला आत्मोद्धाराचा मार्ग सापडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, उपदेश करतात, तुम्हाला व्यवहारातलं काहीच सोडावं लागणार नाही. अभंगाच्या तिसऱ्या
न लगे लौकिक सांडावा व्यवहार, न लगे लौकिक सांडावा व्यवहार,
न लगे लौकिक सांडावा व्यवहार, न लगे लौकिक
सांडावा व्यवहार, न लगे लौकिक सांडावा व्यवहार, न लगे लौकिक सांडावा व्यवहार,
न लगे लौकिक सांडावा व्यवहार,
न लगे लौकिक सांडावा व्यवहार, न लगे लौकिक सांडावा व्यवहार.
न लगे लौकिक सांडावा व्यवहार.
घ्यावे वनांतर भस्मदंड, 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 घ्यावे वनांतर भस्मदंड घ्यावे वनांतर भस्मदंड. कलियुग माझी करावे कीर्तन, कलियुग माझी करावे कीर्तन.
घ्यावे वनांतर भस्मदंड, घ्यावे वनांतर
भस्मदंड भस्मदंड
घ्यावे वनांतर भस्मदंड घ्यावे
वनांतर भस्मदंड,
भस्मदंड.
तेने नारायण कीर्तन, कलियुगा माझी करावे कीर्तन.
कलियुगा
लगे लौकिक सांडावे वार, घ्यावे वनांतर भस्मदंड, घ्यावे वनांतर भस्मदंड.
न लागे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर
न लगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड,
घ्यावे वनांतर भस्मदंड.
जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात, न लगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड. लौकिकातलं काहीही टाकायची गरज नाही, म्हणजे संसार सोडण्याची गरज नाही आपल्याला, कामधंदा सोडण्याची गरज नाही. महाराज लक्षात ठेवा, कामधंदा सोडण्याची गरज नाही. उलट संत महात्मे सांगतात, असोनी संसारी जिव्हे वेगू करी वेदशास्त्र उभारी वायास, किंवा सुखे करावा संसार न संडावे दोन्ही वार, दया क्षमा घर सोजवीत येतील कामामध्ये काम, काही म्हणा राम राम जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे.
संसार सुख होईल दुःखाचे.
तुम्ही काम करीत असताना नामस्मरण करू शकता. नामसंकीर्तन हे एकट्यालाही करता येतं आणि नामसंकीर्तन सगळ्यांनी मिळून देखील करता येतं. या रे या रे लहान तोर, याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी.
अरे लहान थोर याती भलती नारी नर,
सर्वांनी मिळून देखील नामसंकीर्तन करता येतं आणि एकट्याने बसून देखील नामसंकीर्तन. ठाईच वैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा.
करा एक चित्त आवडी अनंत आळवा
अनंत आळवावा, कसा आळवायचा तो? ज्ञानदेवा मौन.
माझे वाचे
घे घे माझे वाचे, घे घे रे घे माझे वाचे, घे माझे वाचे, घे माझे वाचे, घे रे घे माझे वाचे, घे घे माझे वाचे.
आ माझे गोड नाम विठोबाचे,
विठो
विठोबाचे
घे घे माझेवा गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे,
माझे विठोबा घे
घे घे माझे वाचे, घे रे घे माझे वाचे.
माझे वाचे माझे
एकट्याने बसून घरामध्ये घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही पहा मुख या विठोबाचे, नाही का?
विठोबाचे
असं आहे, आपल्याला एकट्याला देखील नामकीर्तन करता येतं आणि सर्वांनी मिळून देखील संकीर्तन करता येतं. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने, म्हणून नलगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड.
श्रुतिटाळ व्यवहार
संन्यास घेण्याची गरज नाही. भस्म अंगाला लावून, राख लावून, दंड घेऊन, कमंडल घेऊन कुठे अरण्यात जाण्याची गरज नाही. कारण ज्यांनी संन्यास घेतला त्यांचे काय हाल झाले जगद्गुरु तुकोबाराय विचार करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
100 कडव्याच्या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, नाही तया सुटली द्रव्य मोह आशा, भस्म दंड छाया तरुवराची. एकदा का संन्यास घेतला, घर सोडलं, पण आश्रम असावा वाटतो.
काय संन्यास घेतला की आश्रम असावा वाटतो, मठ असावा वाटतो, मग दोन चार शिष्य असावे वाटतात, मग त्यांच्या खाण्यापिण्याची सोय काहीतरी असावीशी वाटती, मग त्याच्यासाठी पुन्हा याला काय संसारच म्हणतात ना शेवटी, नाही का? म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, न लगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देल भेटी.
तेने नारायण देल भेटी.
यथामध्ये अभंगाच्या 3 चरणाचा भावार्थ झाला याचं समजून उरलेल्या 5 मिनिटामध्ये शेवटच्या चरणाचं थोडं चिंतन करू आणि कीर्तनशी सांगता करू. विठोबा रखुमाये.
बार कुमाये
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
टाळी वाजवा, टाळी वाजवा. विठोबा रखुमाये.
हो
सगळ्यांनी टाळी वाजवा.
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाये.
हो बार कुमार
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
हो बार कुमार हो बार कुमार
विठोबा रखुमाये.
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
वरदा हरी विठ्ठल
श्री
श्री ज्ञानदेव तुकाराम. विठोबा रखुमाई.
कुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई. युक्ताहार न लगे आणिक साधने, अल्पनारायणे दाखविले, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देल भेटी.
कीर्तन
नलगे लौकिक सांडावा व्यवहार, घ्यावे वनांतर भस्मदंड, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देल भेटी.
व्यवहार करावे कीर्तन
सरते शेवटी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मी सर्व साधनांचा अभ्यास केला, तुका म्हणे मज आणिक उपाव, दिसती ते वाव नामे वीण.
मज उपाव वाव नामे विन
नाम संकीर्तनाशिवाय मला कुठलंही साधन परिपूर्ण दिसलं नाही. दिसती ते वाव नामे विण. म्हणून अनेक जी साधनं अगोदर आपण सांगितली जगद्गुरु तुकोबाराय, ती साधनं तरी कुठली कुठली आहेत त्याचा एक थोडक्यात विचार करू. ज्ञानमार्ग आहे, योग मार्गाचा आपण विचार केला, योग मार्ग सोडून द्या, ज्ञानमार्ग आहे, कर्ममार्ग आहे, त्याच्यानंतर यज्ञ यागादी कर्म आहे, तप आहे. या सर्व मार्गांनी भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेता येते. परंतु ही सगळी साधनं, या सर्व साधनांचा जर विचार केला तर ज्ञानमार्ग अतिशय कठीण आहे. ज्ञान प्राप्त होण्यासाठी अगोदर सद्गुरू भेटावे लागतात. बरं, ते सद्गुरू कसे असायला पाहिजेत? ते सद्गुरू श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असायला हवेत.
सद्गुरू श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ असायला पाहिजेत. बरं, नुसतं श्रोत्रिय आहेत, ब्रह्मनिष्ठ आहेत चालत नाहीत, ते कृपाळू आणि दयाळू असायला पाहिजेत. मग अशा सद्गुरूंची भेट झाल्यानंतर माता हात ठेविला नव्हे थापटीला जैसा, त्यांची कृपा झाल्यानंतर ते महावाक्याचा बोध करतात आणि मग त्या साधन, त्या बोध झालेल्या उपदेशाचा तो जो कोणी साधक असेल, तो कोणी शिष्य असेल, त्याचं श्रवण, मनन, चिंतन, तत्वपदार्थ शोधन अशा प्रकारचं त्याचं सगळं अभ्यास केल्यानंतर त्या साधकाला ज्ञानाची प्राप्ती होते. अशा ज्ञानाचे अधिकारी किती आहेत? अतिशय थोडे आहेत. भगवान परमात्मा सांगतात, मी मनुष्याला सर्व इंद्रिय दिली. कशासाठी दिली? माझी प्राप्ती करण्यासाठी. त्याच्या अगोदर ज्ञान प्राप्त करून माझी त्यांनी प्राप्ती करावी, भगवत प्राप्ती करावी, याच्यासाठी मी सगळे अवयव दिले. दिली इंद्रिय, हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी
बोला वचन तेणे तू जोडशी नारायण.
नारायण.
नारायण नासे जीवपण भवरोग. परंतु मनुष्यानी याचा कशाचाही उपयोग माझ्या प्राप्तीसाठी केला नाही, नाही का? मनुष्याणाम सहस्त्रेषु कश्चित यतति सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन्मां वेत्ति तत्वतः आस्थेचिया महापुरी रिगताती कोटीवरी परिप्राप्तीचिया पहिले परी मी पायला रिगे. मला प्राप्त करून ज्ञानाच्या माध्यमातनं हजारामध्ये एक साधक सापडतो, म्हणून ज्ञानमार्गाचे अधिकारी सगळे नाहीत. कर्ममार्ग अतिशय सूक्ष्म आणि कठीण आहे. आयुष्यभर कर्म केलं परंतु आयुष्याच्या शेवटी जरी थोडी चूक झाली तरी मंत्र चढे थोडा तरी धडची ओय वेडा. एखाद्या मंत्राचं अनुष्ठान आपल्याला जर करायचं असेल, कर्ममार्ग आहे, याच्यामधून भगवान परमात्म्याची प्राप्ती होते, परंतु याच्यामध्ये सूक्ष्मता आहे, याच्यामध्ये काठिण्य आहे. कुठले मंत्र कधी म्हणायचे, कुठल्या अवस्थेमध्ये म्हणायचे, कुठल्या वेळेला म्हणायचे, याचे देखील शास्त्र आहे. आता काय झाले, गायत्री मंत्र कुणी कधीही लावतात, कुणीही लावतात, कुठेही लावतात आणि कसाही लावतात. वास्तविक पाहता गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र, हे जे वेदोक्त मंत्र आहेत सगळे ना, यांची वेळ, काळ आणि अधिकार ठरलेला आहे. हे कुणी म्हणावेत, कसे म्हणावेत, कधी म्हणावेत, का म्हणावेत, याचं ज्ञान पाहिजे. परंतु त्या ज्ञानाचा आपल्याकडे अभाव आहे. उगीचच आपण अनुकरण करतो, त्यांनी म्हटलं म्हणून मी करायचं. ज्ञानोबाराय सांगतात, अशौचा ते जपू नये, ऐसेया ते ऐकू नये, ऐसिया मंत्राचे फळने थोडे परी कोपने बहुत.
हो.
हे मंत्र असे आहेत की हे मंत्र फळ थोडं देतात परंतु कोप जास्ती देतात महाराज, लक्षात ठेवा. म्हणून हा कर्ममार्ग देखील अतिशय सूक्ष्म अशा प्रकारचे आहे. नाथ महाराज भागवतामध्ये सांगतात, प्रचंड दुधाचे भांडे माझी एक थेंब कांजी पडे, ते दूध ना जोडे दही करी खवडे दुधाचे. असं एक कल्पना करा, 100-200 लिटर दुधाचं भांडं भरलेलं आहे, चांगलं मस्त छानपैकी भारीतलं भारी दूध, त्याच्यामध्ये सुईच्या टोकावर बसेल एवढाच लिंबाचा रस ठेवला आणि ती सुई जर त्या दुधामध्ये बुडवली तर काय होईल?
दूध नासून जाईल. तसं आयुष्यभर आपण साधना केली, परंतु ती साधना करीत असताना थोडी जरी कुठे चूक झाली तर आयुष्यभर केलेली सर्व साधना वाया जाते, आयुष्य देखील वाया जातं आणि भगवत प्राप्ती मात्र काही होत नाही. कर्मधर्म नवती सांग उण्या अंगे पतन. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मज आणिक उपाव दिसती ते वाव नामे विणम.
उपाव देवाव नामे विण
जगद्गुरु तुकोबाराय यांनी सगळ्या मार्गाला बाजूला सारलं आणि नाम मार्गाचा एक मोठा असा एक्सप्रेस हायवे तयार केला. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर,
वाटा सूक्ष्म दुस्तर
मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर,
मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर,
मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, भारत चाले केला राज भारत चाले ऐसा, केला राज भारत
केला राज भारताले ऐसा, चाले ऐसा. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे मज आणिक उपाव दिसती ते वाव नामे विण, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देईल भेटी. न्यूनते पुरते अधिक ते सरते, करोनी घ्यावे तुमते विनवितु असे, पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे, मज क्षमा करणे संती, नव्हे अंगभूत युक्ती, नोहे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष, तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुका ज्ञानेश्वर माऊली जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली महाराज माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
सुंदर अशा प्रकारचा हरिनाम सोहळा, सकाळी ज्ञानेश्वरीचं पारायण, पण त्या पारायणामध्ये माता वर्ग जास्ती आहे, पुरुष वर्ग कमी आहे असं कळलं. तर जमलेल्या सर्व लोकांना नम्र विनंती आहे, आत्तापर्यंत नसेल जमले ते इथून पुढचे 4 दिवस 3 दिवस जे काय राहिले त्या जास्तीत जास्त लोकांनी आपल्या वाटेला कदाचित 15वा अध्याय येईल, 18वा अध्याय येईल, सुंदर अशा प्रकारचा आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला एखादा मार्ग असा काही सापडून जाईल. म्हणून सर्वांना विनंती आहे, मागं बसलेल्या तरुण लोकांना माझी हात जोडून विनंती आहे, सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने हरिनामामध्ये सहभागी व्हा, पारायणामध्ये सहभागी व्हा, हरिपाठामध्ये सहभागी व्हा, कारण हे सगळं तरुण लोकांचं काम आहे. हे आता म्हाताऱ्या लोकांचं, वयस्कर लोकांचं काम नाही. तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात, जे कीर्तनाला येतात, भजन करतात, मृदंग वाजवतात, चाल म्हणतात, सगळं काही भक्ती करतात, ते भाग्यवान आहेत नाही का. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे.
रंगीनाचे वासुदेव सदा स्मरे वाचे.
म्हणून सर्वांना नम्र विनंती आहे, सर्व तरुण लोकांना नम्र विनंती आहे, आपण तर या आपल्या मित्रमंडळींना आणा, इथं बसलेल्या माता माऊलींना विनंती आहे, आपल्या घरातला एक मुलगा इथं घेऊन या, आपल्या घरातला एक पुरुष, एक तरुण मुलगा परमार्थाला आत्ताच या ठिकाणी आपण घेऊन या, अशी सर्वांना नम्र विनंती आहे. म्हणून मला या ठिकाणी सेवेची संधी दिली. सर्व संयोजकांचे मी हार्दिक हार्दिक आभार मानतो. आमच्या अमित भाऊ, राजेंद्र भाऊ आणि हे अधिकार संपन्न असणारे असे रानवणे काका, हे चांदेरे गुरुजी, या गुरुजींचं नाव मला माहीत नाही, यांचं नाही, हां मोरे गुरुजी, हे पण यांचे बऱ्याच वेळेला गायन ऐकलेले आहेत.
मोरे. मोरे गुरुजी.
तेथे शितोळे मामा या ठिकाणी बसलेले आहेत. तुमचे वडील आमच्याकडे कायम कस्तुरी चौकामध्ये यायचे, देवकरांची सेवा असली की ते कायम त्या ठिकाणी उपस्थित असायचे. आमचे विठ्ठल भाऊ आहेत आणि असा सुंदर सगळा सोहळा चाललेला आहे. असाच हा उत्तरोत्तर वाढत जाओ. हा 13 वर्ष चालेल, याच्या पुढं अजून एक शून्य लागेल, इथपर्यंत असा मोठा हा सोहळा छानपैकी वाढत जाओ असे मी भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. तुकाराम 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 बोला बोला सगळे बोला.
तुकाराम तुकाराम तुकाराम
हा तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
जाता जाता फक्त एक मिनिट फक्त आपला घेतो. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांपैकी रोज हरिपाठ किती लोक म्हणतात मला फक्त सांगा. बरं, 25% लोक म्हणतात रोज हरिपाठ. रोज नामस्मरण किती लोक करतात? रामकृष्ण हरी या मंत्राचं एक माळ कमीत कमी नामस्मरण.
एक माळ नाही.
हां, 30-40% लोक करतात, बाकीचे लोक इकडं कोणी करत नाहीत नामस्मरण. ऐका, कीर्तन प्रवचन मी मगाशी सांगून गेलो, हे मनोरंजनाचं साधन नाही, हे आत्मोद्धाराचं साधन आहे. आणि आपण मनुष्य जन्माला येऊन आपला आत्मोद्धार करून घ्यायचा म्हणजे काय करायचं आहे की परत परत जन्माला यायचं आणि परत परत मरायचं आहे, हे आपल्याला काही पटत नाही महाराज. म्हणून याच जन्मामध्ये आपण आपलं काही कल्याण करून घ्यायचं असेल तर आपण कमीत कमी रोज एक रामकृष्ण हरी मंत्राची माळ जप केली पाहिजे. मग किती लोक करणार आजपासनं? सप्ताह बंद करायला लागतोय काय पुढच्या वर्षी? इकडं तरुण मंडळी, हा <laughs> बाबांनो, मातांनो, सगळ्यांच्या पायावर माझे साष्टांग दंडवत आहेत. आत्तापासून, आजपासून रामकृष्ण हरी मंत्राची एक माळ तरी तुम्ही जप करायला सुरुवात केली तरच हे कीर्तन कारणी लागल, लक्षात ठेवा. नाही तर आयुष्यभर किती कीर्तनं केली, किती सप्ते केले, 13 वर्ष काय, 26 वर्ष काय, 52 वर्ष काय, किती वर्ष जरी सप्ताह केला आणि जर आपण जे करायला पाहिजे ते केलं नाही तर काही त्या सप्त्याचा उपयोग नाही. म्हणून सकळांच्या पाया माझे दंडवत.
माझे दंडवत.
आजपासून किमान एक हरिपाठ आणि एक रामकृष्ण हरी मंत्राची माळ एवढंच सांगितलेलं आहे, एवढं आपण करावं अशी आपणा सर्वांना नम्र विनंती.
आ.